नमस्कार, मी सौ विजया बोठे, श्री जैन विद्याप्रसारक मंडळ संचलित श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या अग्निपंख या पुस्तकाचे क्रमशः वाचन सुरू आहे. यामध्ये मी पान नंबर 167पासून पुढे ते समारोपापर्यंतचे वाचन करत आहे. SLV 3च्या प्रकल्पामधील सुरुवातीच्या वर्षात प्रगती भराभरा होत नाही आहे, ती प्रत्यक्षात दिसून येत नाही आहे, अशा भावनेने निराश झालेल्या उच्चाधिकाऱ्यांना प्रोत्साहन देत कौशल्याने हाताळावे लागले. अनेकांना संस्थेचा प्रकल्पावरचा ताबा निसटत चालला आहे असे वाटले. टीमच्या कार्यावर कुणाचे लक्ष नाही, गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे असा आरोप पुढे बिनबुडाचा ठरला. संस्थेमध्ये काही लोक मोक्याच्या सत्तास्थानावर असतात. विशेषतः VSSCमधील अशा अधिकाऱ्यांनी टीमवर असलेली जबाबदारी आणि बांधिलकी तितकीशी गांभीर्याने घेतली नाही. त्यांच्याशी झगडून प्रगती साधत राहणे हाच आमच्या कामाचा एक महत्त्वाचा भाग बनला. डॉक्टर ब्रह्मप्रकाश यांनी आपल्या संयमी वृत्तीने अशा गोष्टी कुशलतेने सांभाळल्या. टीममध्ये प्रकल्प करत असताना यशाकडे पाहण्याची दृष्टी बदलावी लागते. अनेकांच्या अनेक प्रकारच्या अपेक्षा असतात. अनेक वेळा बाहेरच्या कंत्राटदारांच्या गरजा भागवताना आणि संस्थेच्या विशेष विभागाच्या अपेक्षा पूर्ण करताना टीम उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. चांगल्या टीममधील व्यक्तींना बाहेरच्या संस्थांच्या, संघटनांच्या नेमक्या कुणा व्यक्तींच्या वाटाघाटी कराव्यात, कुणाकडून विनातक्रार काम होऊ शकेल हे चटकन ओळखण्याची हुशारी असते. टीमच्या हमखास यशासाठी अशा मोक्याच्या जागी असलेल्या लोकांशी सतत संवाद साधावा लागतो. आपल्या अडचणी नीट त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या लागतात. बदलत्या परिस्थितीची सतत कल्पना द्यावी लागते. प्रशासकीय, व्यवस्थापकीय यंत्रणांना न आवडणारी गोष्ट म्हणजेच अप्रिय, अकल्पित घटना. चांगल्या टीमला अशा अप्रिय घटनांना टाळावे लागते. आमच्या SLV 3 टीमने आपले स्वतःचे असे यशाचे निकष बनवले होते. प्रत्येकाची योग्यता, आशा, अपेक्षा आणि उद्दिष्टे निश्चित करून ठेवली. आम्हाला यश मिळवण्यासाठी कशाची गरज आहे आणि आम्ही ते यश कसे मोजणार आहोत याचे मापदंडही आम्हीच ठरवले. कुणी कामाचा कुठला भाग उचलावा याचे वाटपही आम्हीच करत होतो. आपापसात चर्चा करून ठरवत होतो. वेळेची मर्यादा घालून घेणे, एकमेकाशी पूरक असे संबंध प्रस्थापित करणे याचा निर्णयही आम्ही घेत होतो. यशाचे मापदंड टीममध्येच ठरवणे ही कौशल्याची बाब आहे, कारण पृष्ठावरती जे दिसून येते त्यापेक्षा आत बरेच काही घडत असते. बाह्यतः पाहिले तर टीम आपले कार्य पुढे रेटते आहे, प्रकल्पांची उद्दिष्टे मिळवण्याचा प्रयत्न करते आहे असे दिसते. पण मी अनेकदा अनुभवले आहे, आपल्याला नक्की काय सांगायचे आहे ते स्पष्टपणे सांगायला लोक कचरतात.
त्यांना जे काम होते आहे ते आवडत नाही. टीमच्या प्रत्येक घटकाने याबाबत सतर्क राहायला हवे. सहकार्यांच्या भावना जाणवायला हव्यात. प्रकल्प नीट मार्गाने पुढे जातो आहे ना, याकडे लक्ष द्यावे. फक्त आपले काम संपले की संबंध संपला ही वृत्ती उपयोगी पडत नाही. टीममध्ये प्रकल्प करत असताना प्रत्येकाच्या कामाचे तुकडे जोडून एक स्वच्छ, स्पष्ट चित्र निर्माण व्हायचे असेल तर प्रत्येक तुकडा बनवताना दुसऱ्याला पूरक असा बनवणे भाग आहे. प्रकल्पाच्या नक्की गरजा आपल्या संदर्भात जाणून घ्यायला हव्यात. प्रकल्पाच्या टीममधील व्यक्तींचे आणि काम करणाऱ्या केंद्रातील व्यक्तींचे संबंध चांगले आरोग्यपूर्ण हवेत. ते तसे राहावेत म्हणून प्रमुखाने प्रयत्नशील राहायला हवे. दोघांनाही एकमेकाचे अवलंबित्व समजायला हवे. आपल्या दोघांवरही प्रकल्पाचे यश आणि पर्यायाने स्वतःला सिद्ध करणे अवलंबून आहे हेही कळायला हवे. दोघांचेही कार्य प्रकल्पामध्ये पणाला लागते याची कल्पना हवी. दुसऱ्या पातळीवर प्रत्येक बाजूने दुसऱ्याची कुवत ओळखून त्याची बलस्थाने, दुर्बलता समजून घ्यायला हवीत. मग योजनाबद्ध मार्ग आखून ती कशी वापरावीत वा टाळावीत हे ठरवायला हवे. या दोघांमधला एक प्रकारचा करार आहे असे ढोबळमानाने म्हणता येईल. एकमेकाचे प्रश्न, अपेक्षा, यशाचे मापदंड यांना जोखत नक्की संबंध कशा प्रकारे असावेत हे ठरवावे लागते. काही बाबतीत नियमातली काटेकोरता सैल करावी लागते, तर कधी नियमांचा आग्रह धरावा लागतो. यावर सोपा मार्ग म्हणजे एकमेकाच्या संबंधामध्ये, व्यवहारामध्ये पारदर्शकता, खुलेपणा ठेवायला हवा. तांत्रिक अथवा वैयक्तिक पातळीवर एकमेकाशी स्पष्ट व स्वच्छ व्यवहार असावेत, म्हणजे एकदम काहीतरी धक्का देणारे, उद्विग्न करणारे घडू शकत नाही. समग्र क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे शिवधनू पेल्ले आणि त्यांच्या सहकार्याने स्वतःची कौशल्ये वापरून असे संबंध अगदी स्नेहपूर्ण राखले होते. पेस या नावाखाली तयार झालेल्या कार्याचे विश्लेषण, नियंत्रण आणि मूल्यमापन करण्यासाठी म्हणजेच प्रोग्राम ॲनालिसिस, कंट्रोल, इव्हॅल्युएशन एक कार्यक्रम ठेवला होता. दुपारी 12 ते 1 प्रकल्पात काम करणारी टीम आणि कार्यकेंद्राचे अधिकारी एकत्र बसून चर्चा करत. यशाचा जवळचा मार्ग शोधण्यासाठी, वेळेची बचत करण्यासाठी काय करता येईल याची एकत्र चर्चा होई. सर्वांनी मिळून नियोजन करण्याची कल्पना चांगली उत्साहवर्धक ठरली आणि त्यामुळे आधी अशक्य वाटलेल्या गोष्टी शक्य झाल्या. यशाकडे पाहण्याची दृष्टी तयार झाली. तंत्रज्ञानाचे व्यवस्थापन ही 60 दशकात रुजलेली संकल्पना आहे. उत्पादनाच्या वेगवेगळ्या स्तरांचे सुसूत्रीकरण आणि उत्पादनाशी निगडीत व्यवस्थापन रचना या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांच्या विचारातून तंत्रज्ञान व्यवस्थापन विकसित झाले. त्यामध्ये दोन प्रकार आहेत.
प्रायमल म्हणजे आर्थिक व्यवस्था सांभाळणारे व्यवस्थापन आणि रॅशनल म्हणजे उत्पादन व्यवस्था सांभाळणारे कर्मचारी. माझ्यासमोर व्यवस्थापन म्हणजे अभियंते, संशोधक यासारखा कर्मचारी वर्ग उभा राहतो. प्रायमल व्यवस्थापन स्वतंत्र वृत्तीच्या लोकांची अपेक्षा करते. नेमून दिलेल्या काम नेमून दिल्यावर त्यांनी वेळेत पूर्ण करावे, मार्ग आपण शोधावा अशी व्यवस्था असते. रॅशनल व्यवस्थापनात विशिष्ट जबाबदारी दिल्यावर त्यांनी ती निभावावी, पण व्यवस्थापनावर ते अधिक अवलंबून असतात. मला या दोन्ही पद्धतीतील मध्यम वर्ग अधिक भावतो. वेगवेगळ्या घटकांमध्ये समन्वय साधून एकमेकाशी सहकार्य करत जबाबदारीच्या भावनेने एकत्र प्रकल्प पूर्ण करावेत असे वाटते. प्रायमल प्रतीची स्वतंत्र वृत्ती आणि रॅशनल व्यवस्थापकाचा सहकार एकत्र यावा. लोकांमध्ये संबंध प्रस्थापित करून साधनसामग्री, वेळापत्रक, आर्थिक नियोजन अशा अनेक वाटांनी मोठ्या प्रचंड प्रकल्पाचे व्यवस्थापन यशस्वी होते. सरकारी खात्यातील वर्चस्वाची उतरंड नको. एकूण कामाचे विभाग पाडून समन्वयाचे व्यवस्थापन मला आवडते. अब्राहम मॅस्लो यांनी सर्वप्रथम स्वतःला कार्यप्रवण करण्याची नवीन मानसिक संकल्पना मांडली. युरोपमध्ये रुडॉल्फ स्टेनर आणि रेग रिव्हॉन्स ही संकल्पना स्वशिक्षणासाठी तसेच संस्थात्मक नूतनीकरणासाठी वापरली. अँग्लो जर्मन व्यवस्थापन तत्त्वज्ञानी फ्रिज शुमाकर यांनी बौद्ध धर्मातील अर्थशास्त्रावर आधारित लहान ते सुंदर म्हणजे स्मॉल is beautiful ही कल्पना जगासमोर मांडली. भारतीय उपखंडात महात्मा गांधींनी तळागाळातील लोकांपर्यंत तंत्रज्ञान नेले आणि ग्राहक हा सर्व आर्थिक व्यवहाराचा केंद्रबिंदू असावा असे प्रतिपादन केले. JRD Tata यांनी प्रगतीपथावर आधारित पायाभूत संरचना आणली. डॉक्टर होमी जहांगीर भाभा आणि प्रोफेसर विक्रम साराभाई यांनी उच्च तंत्रज्ञानावर आधारित अणुशक्ती, अवकाश प्रकल्प अशा आधुनिक मार्गाने काळाच्या प्रवाहाबरोबर जाणे महत्त्वाचे असते यावर भर दिला. भाभा आणि साराभाई यांचे सुधारणांचे तत्त्वज्ञान पुढे नेण्यासाठी डॉक्टर स्वामीनाथन यांनी हरित क्रांतीची बीजे रोवली. नैसर्गिक समतोल, निसर्गाशी एकात्मता हा त्यामागचा प्रमुख विचार होता. डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी सशक्त सहकार चळवळ उभी करून दुग्ध व्यवसायात क्रांती घडवली. प्रोफेसर सतीश धवन यांनी अवकाश संशोधनामध्ये फार मोठ्या प्रकल्पांची व्यवस्थापन तत्त्वे राबवून दाखवली.
समग्र क्षेपणास्त्र प्रकल्पामध्ये मी प्रोफेसर साराभाईंची दूरदृष्टी, प्रोफेसर धवन यांची काम करण्याची जीवितध्येय मांडण्याची वृत्ती याचा मिलाफ घडवून अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कास धरणे ही डॉक्टर ब्रह्मप्रकाश यांचीही मते त्यात मिसळून राबवण्याचा प्रयत्न केला. अवकाश संशोधन क्षेत्रात मी बदल घडवले. संपूर्ण स्वदेशी स्थानिक गुणवत्ता विकासाने मी देशाला स्वयंपूर्णतेकडे नेणाऱ्या दिशेने पावले टाकली. माझ्या विचारांना स्पष्ट करण्यासाठी झाडाची उपमा देणे योग्य होईल. तंत्रज्ञान व्यवस्थापनाचे झाड स्वतःला कार्यप्रवण केले तरच मूळ धरते. गरज, नूतनीकरण, परस्पर अवलंबन आणि नैसर्गिक वातावरण समजून घेतले तर हे झाड बहरते. झाडाची वाढ उत्क्रांतीच्या नियमानुसार होते. जे बदल घडतात ते सावकाश होणे आणि एकदम पूर्णतः बदलून टाकणे या दोन्ही प्रकारांनी घडतात. प्रत्येक रूपांतर हे तंत्रज्ञानाला उच्च व्यामिश्र पातळीवर तरी नेते किंवा खाली अधिक प्राथमिक पातळीवर आणते. वर्चस्व दर्शवणारे बदल प्रथम खूप उंची गाठतात आणि नंतर समस्यांनी घेरले जातात. बदलाचा वेग झपाट्याने प्रवेगात बदलतो. झाडाच्या खोडामध्ये सर्व क्रिया सृजनतेच्या अवस्थेत सुप्त असतात. निर्णय, ध्येयधोरणे हेही तेथेच मूळ धरते. फांद्या म्हणजे त्याची साधने, स्थिर संपत्ती, कार्ये आणि उत्पादन असते. ज्यांना झाडाचे खोड सतत नवनवे देत, आविष्कार सुधारत अन्नपाणी पुरवते. हे तंत्रज्ञान व्यवस्थापनाचे झाड नीट जोपासले तर स्वीकारशील संरचनेची, तंत्रज्ञानाच्या वर्चस्वाच्या समजुतीची उत्तम फळे देऊ शकते. एक तंत्रकौशल्याला मांडणारी, आत्मसात करणारी पिढी घडवू शकते. संस्थेमध्ये तंत्रज्ञान दृढमूल करू शकते. एकूण देशाची आणि देशवासियांची जीवनपातळी उंचावण्याची कामगिरी पार पाडते. जेव्हा IGMDPला 1983मध्ये मंजुरी मिळाली तेव्हा देशामध्ये प्रगत विज्ञानाचा पाया घातला गेला नव्हता. जिथे तिथे थोडी तंत्रकुशल लोक अपुऱ्या साधनांशी काम करत होते. पण ती कुशलता एकत्रित करून काहीतरी भरीव असे आकाराला आणण्यासाठी प्रयास नव्हते. समग्र क्षेपणास्त्र प्रकल्पाच्या आयोजनामुळे अनेक छोट्या छोट्या प्रकल्पांच्या साहाय्याने एक प्रचंड मोठे आव्हान उभे केले गेले. 5 आधुनिक क्षेपणास्त्रांच्या मालिका एकाच वेळी विकसित करायच्या होत्या. त्यासाठी साधने एकत्र करणे, प्राथमिकता ठरवणे, मानवी संपत्तीचा सुयोग्य वापर करणे अशा अनेक मागण्या पुऱ्या करायच्या होत्या.
प्रसंगानुरूप 78 ठिकाणी भागीदारीत काम चालू होते. त्यापैकी 36 तंत्रज्ञान केंद्रे होती. 41 प्रत्यक्ष उत्पादनाशी देशभर ठिकठिकाणी पसरलेली लष्करी उद्योग केंद्रे, सार्वजनिक उद्योग, खाजगी कारखाने आणि व्यावसायिक आस्थापना यासह खास बांधणीचे सरकारी प्रशासन इतक्या आघाड्यांवर वेगवेगळ्या स्तरांवर या प्रकल्पाचे व्यवस्थापन विखुरलेले होते. आम्ही एक आदर्श बेतून देशासमोर ठेवला. प्रत्येक गरजेकडे, कौशल्याकडे आमचे लक्ष होते. दुसऱ्यांनी शोधलेल्या कल्पना आम्ही जरूर वापरल्या, पण त्यांना आमच्या कुवतीच्या मुशीत ओतून आमच्या नेमक्या गरजांसाठी योग्य असा आकार दिला. इतक्या मोठ्या प्रमाणावर एकत्रित काम करताना येणाऱ्या अडचणी, ताण यांना तोंड देत पुढे जायचे सोडले नाही. योग्य असे व्यवस्थापन आणि सहकारी श्रमविभागणी याच्या जोरावर आपल्या देशातील बुद्धिमत्तेला, कुशलतेला आणि प्रयोगशाळेत सहकारी संस्थांमधून आणि खाजगी उद्योगातून काही ठोस भरीव असा आकार देऊ शकलो. तंत्रज्ञान व्यवस्थापन ही संकल्पना फक्त क्षेपणास्त्र प्रकल्पात उपयोगी पडली असे नाही, तर यशस्वी व्हायची देशाची जबरदस्त इच्छा यातून आकाराला आली. पुढे जगाला फक्त पैसा आणि श्रमशक्ती दिशा देऊ शकणार नाही, तर या दोघांच्या सहकार्याने जे तंत्रज्ञान निर्माण होईल ते देशाला सशक्त करेल, बलवान बनवेल. स्वातंत्र्य सार्वभौमत्व राखायचे असेल तर यापुढे तंत्रज्ञानाला पर्याय नाही. तंत्रज्ञान फक्त तंत्रज्ञानाचा आदर करते. तंत्रज्ञान ही सर्वांनी मिळून पुढे न्यायची सुधारणा आहे. विज्ञान संशोधनासारखी एकांगी साधना नाही. वैयक्तिक बुद्धिमत्ता शास्त्रीय संशोधन करू शकते, पण त्यातून पुढे येणाऱ्या संकल्पना प्रत्यक्ष व्यवहारात आणण्यासाठी बुद्धीबरोबर अनेकांचे श्रम कारणी लागतात आणि मग त्याचे तंत्रज्ञान बनते. समग्र क्षेपणास्त्र प्रकल्पाच्याद्वारे कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी मी अशा लोकांना 78 कुटुंब संस्था एकत्र आणून केंद्रीभूत करू शकलो. आपल्या देशातील संशोधकांबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल नेहमी तात्विक पातळीवर चर्चित वर्चित केले जाते, पण त्यांना कुठे पोचायचे आहे, तिथे ते कसे पोहोचले याबद्दल फारसे विचारमंथन होताना दिसत नाही. माझ्या या व्यक्ती बनायच्या धडपडीची कहाणी तुम्हाला सांगण्यामागे या प्रवासाबद्दल थोडी कल्पना यावी हा हेतू आहे. मला आशा वाटते की काही तरुणांना यातून बोध घ्यावासा वाटेल. पाय रोवून समाज मान्यता मिळवण्यासाठी ताठ उभे राहावे अशी प्रेरणा मिळेल. आपल्या समाजात मान्यता मिळवण्यासाठी काही सर्वसामान्य मापदंड आहेत. पैसा, संपत्ती, मान, सत्तास्थाने, बढती, एखाद्याची जीवनपद्धती इतरांकडून आदर्श म्हणून स्वीकारली जाणे, सन्मानाचे समारंभ वाट्याला येणे अशा वरवरच्या गोष्टी त्यामध्ये येतात.
असे काही मिळवण्यासाठी तरुणांना नियम, चाल चलवणूक, रीतिरिवाज, परंपरा अशा अनेक बाबतीत पारंगतता मिळवावी लागते आणि त्यावेळी अनेकदा आपल्या अंतर्वृत्तीच्या, व्यक्तिमत्वाच्या गाभ्याच्या विरुद्ध जावे लागते. बाह्य कौशल्ये शिकण्यासाठी स्वतःचा पिंड बदलावा लागतो. इच्छा आकांक्षांना मुरड घालावी लागते. अंतिमतः ते सुखाचे ठरतेच असे नाही. आजच्या तरुणाने स्वतःचा पराभव करणाऱ्या अशा मार्गापासून दूर राहावे. भौतिक सुखांसाठी, संपत्तीसाठी काम करणे हे ध्येय असू नये. मी कित्येक श्रीमंत, सत्ताधारी, सुशिक्षित माणसाला आंतरिक शांतीसाठी तडफडताना पाहिले आहे आणि स्वतःजवळ काहीही नसताना अहमद जलालुद्दीन, इयादुराई सॉलोमनसारखी सुखी आनंदी माणसेही पाहिली आहेत. कारोमंडल किनाऱ्यावर होडकी जिथे वाऱ्यावर डोलतात त्या वाळूच्या परिसरामध्ये काही श्रीमंत आत्मे राहतात. एक सुती लुंगी, अर्धी मेणबत्ती, वाळूच्या परिसरातील त्या राजाची एवढीच संपत्ती होती. जवळ काहीही नसताना त्यांना इतके सुरक्षित कसे वाटत होते? त्यांची अंतराळातील शक्ती त्यांना धैर्य देत होती असा मला विश्वास वाटतो. बाह्य गोगाटापेक्षा आपल्या आतल्या आवाजाला ते ओ देत असावेत. आपल्या अशा अंतरातून येणाऱ्या संदेशाची कल्पना, जाणीव असते का? त्यावर आपण विश्वास ठेवतो का? आपल्या आयुष्यावर, हातून घडणाऱ्या कर्मावर आपल्या विचारांचा अंकुश असतो का? बाह्य गोष्टींचे दडपण घेऊन तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला हवे तसे वाकवतात, एकाच जागी खिळून टाकतात. मी अनुभवाने सांगतो, मनाचा कौल मानत चला. आपले आयुष्य, परिसर अधिक चांगले झाल्याचा तुम्हाला अनुभव येईल. अशा आंतरिक शक्तींनी युक्त सशक्त नेत्यांनी देश श्रीमंत होत असतो. जे नागरिक स्वतःचाच विचार करतात, वैयक्तिक कोशात गुरफटून राहतात, त्यांना हवे तसे वाकवता येते आणि त्यांची स्वत्वाची जाणीव इतकी बोथट झालेली असते की त्यांना त्याचे काहीही वाटत नाही. आपल्यामध्ये असलेली आंतरिक शक्ती, कौशल्ये आपले आयुष्य घडवण्यात गुंतवून टाकावी. विशेषतः कल्पनाशक्तीचा विकास आपण करू शकलो तर यश मिळेल. आपल्याला सर्वत्र गुणधर्माचा आविष्कार करून माणूस बनणे शक्य होईल. तुम्ही, मी, आपण साऱ्यांना या पृथ्वीतलावर त्याने किंमत न द्यावी लागताना पाठवले आहे, ते आपले सर्व सृजनात्मक गुणधर्म वापरून शांतीने राहण्यासाठी. आपापल्या आवडीनुसार आपण मार्ग निवडतो आणि नियती उत्क्रांत करण्याचा प्रयत्न करतो. जीवन हा एक कठीण संग्राम आहे. आपल्या सत्वाची जाणीव झाल्याशिवाय तो जिंकणे शक्य नाही.
दुसऱ्यांनी दिलेल्या मार्गावरून न जाण्यासाठी धैर्य लागते. थोडी अनिश्चितता असली तरी बाह्य दडपणांना झुगारून देऊन आपल्या अंतर्मनाचा कौल देत कार्य करत राहिले तर जीवनाचा खेळ रंगवता येतो, जिंकता येतो. अमुक एका पद्धतीने जगले तरच सुखी होता येते असा कोलाहल घेरून टाकत असताना आतल्या आवाजाचे ऐकणे तसे सोपे नाही, पण अंती तेच आनंदाकडे, सुखाकडे नेते. रूढीविरुद्ध जाऊन मला घरी स्वयंपाकघरात जेवायला बोलवणाऱ्या शिवसुब्रमणिया अय्यर यांना तुम्ही काय म्हणाल? जोहराने, माझ्या बहिणीने माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या फीसाठी अंगठी बांगड्या गहाण ठेवल्या, हे आतल्या आवाजाला ओ देणे नव्हते का? प्रोफेसर स्पॉन्डरनी सर्वसमक्ष मला फोटोसाठी शेजारी बसायला बोलवले. मोटर गॅरेजसारख्या अपुऱ्या साधनांनी भरलेल्या जागेत हॉवरक्राफ्ट बनवले गेले. मला प्रथम बाहेर फेकून मग स्वतःचा जीव वाचवण्याचे धैर्य सुधाकरने दाखवले. डॉक्टर ब्रह्मप्रकाश यांचे सांत्वन, नारायणन यांचे व्यवस्थापन, व्यंकटरमण यांची दूरदृष्टी, अरुणाचलम यांचे सदैव पाऊल टाकण्याची, पुढे टाकण्याची वृत्ती या सर्व आंतरिक शक्तींना ओ देत केलेल्या कृती आहेत. पायथॅगोरस या ग्रीक तत्त्ववेत्याने 25 शतकांपूर्वी म्हटले आहे, सर्व गोष्टींआधी स्वतःचा आदर करा. मी तत्त्वज्ञानी नाही, तर तंत्रक्षेत्रातील माणूस आहे. उभा जन्म मी रॉकेटरी शिकवण्यात घालवला, पण मी फार मोठ्या वैविध्यांसह असलेल्या लोकसमूहात काम केले आहे. मला व्यावसायिक जीवनाचे अनेक पैलू, गुंतागुंत, ताण पाहायला मिळाले. मी जे पाहिले, मला जे भावले, जाणवले, त्यातून मी काही निष्कर्ष काढले आणि कागदावर मांडले. माझे मित्र, सहकारी, नेते, वरिष्ठ आणि माझ्या जीवनाच्या नाट्यप्रयोगातला खरा नायक माझे रॉकेटातील ज्ञान, तंत्रज्ञान व्यवस्थापकाचे काही पैलू हे मी चित्ररूपाने पुन्हा पाहत तुमच्यासमोर कागदावर ठेवत आहे. वेदना आणि अंतर्मे, यश आणि अपयश, स्थळकाळाचे तपशील विसरून एकत्रितपणे पुढे ठेवलेले आहेत. विमानातून आपण जमिनीकडे पाहतो तेव्हा घरे, माणसे, शेती, खडक, झाडे एकच निसर्गचित्राचा भाग म्हणून डोळ्यासमोर पसरलेले असतात. एकापासून दुसरे अलग करणाऱ्या रेषा वितळून जातात. इथवर तुम्ही जे काही वाचले आहे ते म्हणजे माझ्या आयुष्याचे असे दूरस्थ चित्र आहे. माझी योग्यता म्हणजे माझ्या शंका आहेत. माझी भीती हीही त्याचीच देणगी. माझ्या गुणधर्माच्या विरुद्ध जरी भासले तरीही अग्नीचे अवतरण होईपर्यंतच्या काळाची ही कथा आहे.
जीवनप्रवाह पुढे वाहतच राहणार आहे. 90 कोटी लोकांचा हा महान देश सर्व क्षेत्रात उंच भराऱ्या मारणार आहे. माझी कहाणी 100 वर्ष रामेश्वरमच्या मशिदीजवळ जीवन व्यतीत केलेल्या आणि तेथेच मृत्यू पावलेल्या जैतुलबद्दीनच्या मुलाची कहाणी. भावाला वर्तमानपत्रे विकण्यासाठी मदत करणाऱ्या मुलाची कहाणी. शिवसुब्रमणिया अय्यर आणि इयादुराई समोलन पंडलाई यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांची, MGK Menon यांनी निवडलेल्या आणि साराभाईंनी आकार दिलेल्या अभियंत्याची, अपयशाने आणि माघारीने तावून सुलाखून बाहेर पडलेल्या संशोधकाची, समर्पित वृत्तीच्या बुद्धिमान व्यावसायिक लोकसमूहाने मानलेल्या नेत्याची ही कहाणी माझ्याबरोबर संपणार आहे. जगरहटी मानते तसा मला वारसा नाही. कुटुंब, मुले, मुली असे मी काही मिळवले नाही. मी तसे काही मिळवलेच नाही, संचयितही केले नाही. मी आहे या थोर भूमीतली एक विहीर. तिच्या लाखो करोडो मुलामुलींकडे पाहतो आहे. त्यांनी माझ्यातून काहीतरी घ्यावे, कधीही न संपणारे देवत्व आणि सर्वदूर पसरावी त्यांची कृपा, जसे विहिरीतून काढलेले पाणी. माझे आयुष्य इतरांना आदर्श वाटावे असे मी म्हणत नाही, पण मला विश्वास आहे की काही जणांना त्यातून प्रेरणा मिळेल. आंतरिक समाधान हेच अत्युच्च कोटीचे समाधान आहे असे त्यांना पटेल. देवाची असीम कृपा हा प्रत्येकाचा वारसा आहे हे समजून येईल. माझ्या पणजोबांची अवूल यांची, आजोबा पाकीर यांची आणि पिता जैतुलबद्दीन यांची वाहती रक्तरेखा, त्यांचा वारसा कदाचित अब्दुल कलाम या नावाशी थांबेल, पण त्यांचे आशीर्वाद सदैव वाहत राहतील, कारण ते अमर्त्य आहेत. आता समारोप आहे. वाचन प्रेरणा दिनानिमित्त सुरू झालेल्या अग्निपंख या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाचा आता हा समारोप आहे. या पुस्तकात भारताच्या पहिल्या उपग्रह प्रक्षेपक वाहनांशी आणि अग्नी या क्षेपणास्त्रांशी माझी खोलवर असलेली गुंतवणूक प्रामुख्याने आलेली आहे. या गुंतवणुकीचा परिपाक म्हणून मे 1998मध्ये पोखरण येथे झालेल्या अणुस्फोटाशी माझा संबंध आला. ही एक देशातील महत्त्वाची घटना आहे. देशातील तीन बलाढ्य संशोधन केंद्रामध्ये काम करण्याची संधी आणि बहुमान माझ्या वाट्याला आला. अवकाश, संरक्षण खाते आणि अणुशक्ती यांच्याशी संबंधित अशी ती संशोधन केंद्रे होती. या तिन्ही ठिकाणी काम करताना माझ्या असे निदर्शनात आले की उत्तमोत्तम व्यक्ती, बुद्धिमान, सर्जनशील मने मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
या तिन्ही संस्थातील एक साम्यस्थळ प्रकर्षाने माझ्या लक्षात आले, ते म्हणजे आपले संशोधक, अभियंते, तंत्रज्ञ कधीही अपयशाला घाबरत नाहीत. अपयशामध्ये पुढील संशोधनाची दिशा ठरवणारी बीजे असतात आणि ती अधिक परिपूर्ण तंत्रज्ञानाकडे नेऊ शकतात. त्याहूनही मोठे यश ओंजळीत टाकतात. या माणसांना फार मोठी स्वप्ने पाहिली आणि दैदिप्यमान यश मिळवत ती सातत्यात उतरून दाखवली. मला असे वाटते की या तिन्ही संस्थांची एकत्रित तंत्रज्ञान क्षमता जगातील कुठल्याही विकसित देशाच्या बरोबरीने आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे मला फार मोठ्या professor Vikram Sarabhai, professor Satish Dhawan, doctor ब्रह्मप्रकाशसारख्या द्रष्ट्या माणसांचा सहवास लाभला आणि त्यांनी माझे आयुष्य सर्वकष समृद्ध झाले. कोणत्याही देशाला वाढवण्यासाठी, विकासासाठी आर्थिक सुबत्तेच्या बरोबरीने बलशाली संरक्षण व्यवस्था जरुरी असते. आपल्या देशाच्या समोरील यापुढचे ध्येय 2005 सालापर्यंत संरक्षण साधनसामुग्रीमध्ये स्वयंपूर्णता असे आहे. या कार्यक्रमामुळे विकसित देशाच्या तुल्यबळ शस्त्रे बनवणे संरक्षण खात्याला शक्य होईल. तंत्रज्ञान दृष्टी 2020 हा प्रकल्प देशाची आर्थिक प्रगती, सुबत्ता यांना प्राधान्य देऊन नियोजित केला जाईल. हे दोन्ही प्रकल्प देशापुढच्या स्वप्नातून साकार झालेले आहेत. मी मनपूर्वक प्रार्थना करतो, आशा करतो की स्वयंपूर्णतेकडे प्रकल्प आणि तंत्रज्ञान दृष्टी 2020 या दोन प्रकल्पांमुळे होणारा देशाचा विकास देशाला बलशाली, संपन्न आणि विकसित बनवेल. याबरोबरच अग्निपंख या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाचे वाचन पूर्ण झालेले आहे. धन्यवाद.